तुमचा आमचा बाप, तुमचा आमचा बाप. आता ह्या सगळ्या सुखसोयी आल्या. घरात दारी लागते, घराच्या पुढं दारात गाडी लागते आणि आपण बाप्पाला घेऊन येतो आणि तिथून एक पांदणीतून किंवा त्या रस्त्यातून अंगणामध्ये गणपती येईपर्यंत आपण अनवाणी पायाने आणतो. तोपर्यंत एखादा खडा पोचतो. आपल्याला सवय नाही आता खड्यांची, आता आपण शहरातले झालो. पण तुमचा आमचा बाप एक 20 वर्षापूर्वी जेव्हा तुम्ही लहान होतात, 25 वर्षापूर्वी तुम्ही लहान होतात, त्यावेळेला 7-8 किलोमीटर एवढं अंतर तो अनवाणी पायाने बाप्पाला कसा आणत असेल? तेव्हा आतासारखे रस्ते पण नव्हते. खास खळग्यातून, आडवाटेतून, काट्याकुट्यातून तो बा त्या विश्वाच्या बाला घेऊन यायचा. म्हणजे वरती बसलाय बाप्पा जगाचा मालक आणि त्याला पोटच्या पोरासारखा सांभाळून आणतोय आपला बाप. गुरु शिष्य संवाद. आणि त्याला सांभाळून आणतोय, मखरात बसवतो, नंतर सांगतो आता तू मला सांभाळ, माझ्या परिवाराला सांभाळ. गुरु शिष्य संवाद बघा. आणि तो गाण तुमच्या चरणाशी सादर करतोय. गणा माझ्या बालपणी होत्या वाटा आडवळणी, हो गणा माझ्या बालपणी होत्या वाटा आडवळणी, कोस मैल दूर चालुनी दगड धोंडे काट्यातुनी, त्या वाटेनी माझ्या वडिलांनी, त्या वाटेनी माझ्या वडिलांनी आणलं तुला अनवाणी. गणा माझ्या बालपणी होत्या वाटा आडवळणी. गणा माझ्या बालपणी होत्या वाटा आडवळणी, कोस मैल दूर चालुनी दगड धोंडे काट्यातुनी, हो त्या वाटेनी माझ्या वडिलांनी, त्या वाटेनी माझ्या वडिलांनी आणलं तुला आडवळणी.
गणा माझ्या बालपणी होत्या वाटा आडवळणी. गणा माझ्या बालपणी होत्या वाटा आडवळणी.
हो बांधील मखर गामिटाची गाड, केलं सारखी चादर बांधली नव्यान.
केलसाची चादर बांधली नव्यान, केलसाची चादर बांधली नव्यान.
हो काकडीची पूड घेऊन तुझ्या पूड, रान फुलांची भेट दिली भातव्यान.
रान फुलांची भेट दिली भागव्यान, रान फुलांची भेट दिली भागव्यान.
भात हार काचा ठेविला निवेद, भात हार काचा ठेविला निवेद, हात तुला जोडून.
गणा माझ्या बालपणी होत्या वाटा आडवळणी. गणा माझ्या बालपणी होत्या वाटा आडवळणी.
हो तुझा मेढीच केंबळ्याच घर, एका आड्याखाली गुरढोर पोर.
एका आड्याखाली गुरढोर पोर, एका आड्याखाली गुरढोर पोर.
आपला बाळा त्यावेळेला अशी परिस्थिती होती, तुडा मेढीचं घर आणि एकाच घराच्या आड्याखाली गुर आणि पोर, आणि तरी देखील बाप्पा तुला माझ्या बापांना पूजला. तुझ्यावरती श्रद्धा किती श्रेष्ठ आहे. आज असतील 5-5 दिवसाचं मखर बांधायला वेळ लागत असेल, पण त्यावेळीचा माझा बाळ जी तुझ्यावरती असलेली श्रद्धा या समोर तुमच्या समोर गातोय. हो तुझा मेढीच केंबळ्याच घर, एका आड्याखाली गुरढोर पोर.
एका आड्याखाली गुरढोर पोर, एका खाली मोर मोर.
तुंबयाचा बंध दावणीला मोर, अवतार ऐवज सारदारा मोर.
अवतार ऐवज सारदारा मोर, अवतार ऐवज सारदारा मोर.
वसा खंड पडला न खंड, वसा खंड पडला न खंड, बाप असा खानदानी.
गणा माझ्या बालपणी होत्या वाटा वळणी, गणा माझ्या बालपणी होत्या वाटा वळणी.
हो गणा माझा बालपणी हो होता वाटाळ वळणी, हो तो समैल दूर चालुनी, दगड धोंडे काट्यातुनी. त्या वाटेनी माझ्या वडिलांनी, त्या वाटेनी माझ्या वडिलांनी आणलं तुला अनवाणी.
गणा माझ्या बालपणी होत्या वाटा वळणी, गणा माझ्या बालपणी होत्या वाटा वळणी, गणा माझ्या बालपणी होत्या वाटा वळणी.
गणा माझ्या बालपणी होत्या वाटाळ वळणी.